नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत का? तर चला, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर स्वामिनी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इकडं माझे जे आहे तर बघा दिवसाला सुरुवात झालेली आहे. तर कपडे वगैरे जे आहे तर मी काढून घेत आहे बरं का, कारण की सकाळची साफसफाई जी आहे तर खूप महत्त्वाची असते. तर इकडं माझं तेच चालू आहे. आणि मुलं वगैरे जे आहेत ना तर तुम्हाला सांगते बाहेर गेलेले आहेत. आता सध्या दिवाळीच्या सुट्ट्या आहेत ना, तर त्यामुळं. आणि इकडं कसं असतं माहीत नाही का, मुलांना जरी सुट्ट्या असल्या तरी मिस्टरांना काही कामाला सुट्टी नाही. तर त्यामुळे जे आहे तर आम्ही दोघेजण असल्यामुळे जे आहे ते मुलं नसल्यामुळे जे आहे ना तर माझं इकडं चाललेलं आहे काम आवरायचं. आणि घर कितीही स्वच्छ करू द्या तर धूळ कुठून येते हे काही सांगता येत नाही. तर असं इकडं माझी ही सकाळची साफसफाई आहे. आजचं सगळंच काम राहिलेलं आहे बरं का. तर देवपूजापासून ते पूर्णच फक्त मी जे आहे ते त्यांना डब्बा करून दिलेला आहे आणि ते कामावरती पण गेलेले आहेत. पण बायकांचं कसं असतं ना की दिवस ह्याच कामामध्ये निघून जातो आणि नंतर आणखीन संध्याकाळी मिस्टर आले की मग म्हणतात की काय काम असतं. पण हे काम कसं ना की हात बसाना काम दिसाना असं काम आहे हे. त्या असो चला मी अगोदर साफसफाई करून घेते. तर कपड्याच्या घड्या तर मी घालून घेतलेल्या आहेत आणि आता राहिलेलं आहे झाडून वगैरे काढायचं आहे. आणि माझं पण काय होतं ना की एखादी वस्तू जर काय घेतली ना तर ती जागच्या जागेला ठेवलेली असेल तर खूप छान वाटते. पण कधी कधी काय होते, मी ठेवते एका ठिकाणी आणि दुसरीकडे शोधत बसते, असं आहे. तर आता सकाळचे फक्त 8:30 वाजलेले आहेत बरं का आणि आज काही पाऊस नाही आहे. तर ह्या वर्षी काय झाले तुम्हाला तर माहितीच आहे, सगळीकडेच पाऊस आहे. आता मग दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहेत किंवा दिवाळी चालू आहे तरी पण पाऊस हे जे आहे ते बाहेर आहे, कारण की आज काही नाही आहे. आणि इथं असं पण ह्या रूमवरती जे आहे तर तेवढं काही ऊन येत नाही आहे. तर त्यामुळे जे आहे ते दोन दोन दिवसाचे कपडे सध्या तरी न तर सुकत नाहीत. असं असं वाटत आहे की मला यावर्षी जे आहे तर हिवाळ्याने सुट्टी घेतलेली आहे आणि पावसाळाही सुरुवात झालेला आहे <laughs> असं. तर इकडे माझं चाललेलं आहे झाडून काढणं. आणि इथे काय होते माहिती आहे का की झाडून जरी काढलं ना, दार उघडं असलं की ते सगळं कचरा जे आहे ना तर मागे येतो. त्यामुळे जे मी दार लावून घेतलेलं आहे. आणि बाहेर पण रांगोळी वगैरे पूर्ण काढायचे राहिलेले आहेत बरं का. तसं तर आज बुधवार आहे, तर असो स्वामींची सेवा वगैरे पूर्णच राहिलेली आहे बरं का. पण सकाळचं हे काम झालं ना की मग खूप छान वाटतं. आणि असं पण आता एकटीच म्हणल्याच्यानंतर जे आहे तर दिवसभरचे हे कामं जे आहे तर चालूच असणार झाले. पण म्हटलं सकाळचं एकदा हे आवरलं ना की मग दिवसभर मला काही टेन्शन राहत नाही. आणि मुलं जर का घरी असलं ना तर खूप छान वाटते. पण आता जाऊ द्या, त्यांना पण एवढ्या सुट्ट्या आहेत त्यामुळे जे मी पाठवलेले आहेत. नाहीतर काय होतं की आता मुलांना पण कधी कधी अजिबात वेळ भेटत नाही आहे. तर असंच माझं झाडून झालेलं आहे. आणि माझ्या केसाचा अवतार तुम्ही पाहू शकता. म्हटलं केस जे आहेत अगोदर वरती बांधून घेते, त्यानंतरच करते, कारण की कधी कधी केस बी खुले असले की अजिबात काम सुधरत नाही. ते केस इकडून बुळबुळ करतात, तिकडून बुळबुळ करतात, असं आहे. तर असं आता माझं जे आहे तर इथून पुढं आणखीन सुरुवात होईल. तर दार उघडून घेणार आहे, कारण की तुम्हाला म्हणल्याप्रमाणे माझं बाहेरचं पण झाडून वगैरे पूर्णच राहिलेलं आहे बरं का. तर इकडं माझं बाहेरचं झाडून झालेलं आहे. तर हे कपडे जे आहेत तर वाळलेले आहेत, कारण की 2-3 दिवस झाले ही जे आहे तर मी पिल्ल्याची पॅन्ट धुवून वाळू घातली होती आणि ती अजिबात सुकली नाही म्हणून मी बाहेरच ठेवलेली होती. तर असं आता इकडं माझं बाहेरचं जे आहे तर आणि बाहेरचं झाडून जरी घेतलं ना, तुम्हाला सांगते एकदा दोनदा तरी ते झाडून घ्यायलाच लागते. कुठून केस येतात काय माहिती, एकदम अशी कोपऱ्यात रूम असल्यामुळे जे आहे ना तर सगळीकडला कचरा येतो आणि तिथेच नेमकं दारासमोरच बसतो आणि त्यामध्ये केस तर भरपूर असतात, कारण की मी जे आहे तर अजिबात बाहेर वगैरे केस वगैरे विंचरत नाही, तरी पण केस कुठून येतात काय माहिती. तर असं चला, तर इकडं माझं रिटर्न मी घर जसं झाडलं तसं दार झाडायला घेतलेलं आहे. पण ते काय होतं माहिती आहे का, केस जे आहेत ना ते रिटर्न येऊन बसतात आणि हवा सुटलेली आहे बाहेर, असं आहे. पण म्हणतो ना आपण की हात फिरवून तिथे लक्ष्मी, तर ते खरं आहे बरं का. तर म्हणलं आता माझं स्वतःचं घरातलं आवरायचं आहे, बाहेरचं एकदा आवरून झालं की मी एकदा दार बंद केलं की बाहेर काही येत नाही. तर कपडे होते बाहेर आणि वरून पाणी पडत होतं, त्यामुळे जे आहे तर म्हणलं कपडे पण काढून घेते, कारण की दोरणीवरचे खालचे कपडे वरून पाणी पडले की भिजतात, असं आहे. तर चला इकडं आता माझं चाललेलं आहे कपडे वगैरे पण तुम्हाला सांगते मी किचनमध्ये म्हणताना तर पूर्ण आवरायचं राहिलेलं आहे. मी खाली त्यांना फक्त सकाळी डब्बाच करून दिलेला आहे, त्यानंतरचं सगळंच राहिलेलं आहे. आता बाहेरचं सगळं आवरून झालं म्हणलं की मग काही नाही, एकदा घरातलं किचनमध्ये राहिलं की मग एकदा घरात आवरायला लागलं की तेच सुरुवात होते. तर पहा तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे किती राडा आहे किचनमध्ये. तर आताही मला जे आहे तर आवरून घ्यायचं आहे. खाली तुम्ही पाहू शकता देवापाशी पण दिवा लागलेला नाही आहे, कारण की माझी देवपूजा पण राहिलेली आहे. 9, 9:30 आणि 10पर्यंत जे आहे तर माझं पूर्ण काम आवरून जाईल, माझं स्वतःचं पण आवरून जाईल. आणि त्यानंतर जे आहे तर मग मी 12पर्यंत देवापाशी एकदा देवपूजेला वगैरे बसलं की मग काही टेन्शन नाही आहे, असं आहे. तर असं चला, तर इकडं माझी सुरुवात झालेली आहे किचनवरचं आवरायचं. सगळ्यात अगोदर जे आहे तर मला मान्यला भांडे लावायचे आहेत आणि आपण जे थोड्या थोड्या भाज्या वगैरे ज्या पातेल्यामध्ये असतात तर त्या पण काढून घ्यावा म्हणलं आणि भांडे जे आहेत तर घासायला एकदाच काढून घ्यावं. नाहीतर काय होतं की आत्ता आपण जरी नाही ना काढले नंतर जेवण वगैरे केलं की ते थोडेसे भांडे का होईना पण राहतात. आणि हे पावडरचा डबा तुम्हाला सांगते घेणं आणि कुठेही ठेवणं म्हणतात ना, तर तसं आहे. तर इकडे त्यांनी भाजीपाला आणला होता आणि मी काय फ्रीजमध्ये ठेवला नव्हता. तर काकड्या जास्त तर मी फ्रीजमध्ये ठेवत नाही आहे, पण म्हणलं कारण की खाताना खूप थंड लागतात त्यामुळं असं. तर आता मी जे आहे ते आवरायला सुरुवात घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कपडे मी काय करते, माझी एक सवय आहे बाहेरून कपडे आणायचे आणि मशीनवरती ठेवून द्यायचं डायरेक्ट, घड्या कधी कधी घड्या घालून ठेवत नाही असं. तर इकडं चाललं आहे माझं साफसफाई, असा आहे आपला आजचा दिवस. तर व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा आणि आवडत असतील तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण की कसं असतं ना, कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही अगदी साधी आणि सिंपल असते. तर जे काय होईल ते स्वामीच्या इच्छानुसार होईल असं. तर इकडं माझे आता भांडे वगैरे लावायचे राहिलेले आहेत.
पण व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहिलाच असेल तर नक्कीच लाईक करायला मात्र विसरू नका. तर तुमची एक लाईक ही मला खूप आनंद देते असं आहे. तर असो, इकडं मी जे आहे ते भांडे लावायला सुरुवात केलेली आहे आणि खूप सारे असे माझे कामं राहिलेले आहेत, पण व्हिडिओ जर का बनवत बसले तर माझे बाकीचे कामं जे आहेत तर राहणार आहेत. तर त्यामुळे मी आपला व्हिडिओ जे आहे आणि आमची दिवाळी जी आहे तर खूप आनंदी गेलेली आहे. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुमचीही दिवाळी जी आहे तर कशी गेलेली आहे. स्वामीच्या कृपेने आमची खूप आनंदाची भरभराटीची गेलेली आहे. आमची पूर्ण फॅमिली एकत्र होती, खूप छान वाटत होतं. तर माझी इच्छा आहे की तशीच माझी यूट्यूब फॅमिली पण सध्या माझ्या सदैव सोबत राहावं किंवा तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये पण खूप खूप खुश राहावं, हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि व्हिडिओ जे आहे तर मी आता आपला इथंच थांबवत आहे. नक्कीच तुमची एक लाईक आणि तुमचा सपोर्ट असाच राहील ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि माझ्या राहिलेल्या आजच्या कामाला जे आहे तर मी करून घेते, कारण की व्हिडिओच्या नादात जर का राहिलं तर कधी कधी कामाला माझ्या खूप लेट होऊन जाईल आणि मग माझी अशी पण ऑलरेडी देवपूजा राहिलेली आहे. तर असो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.